नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज मी बनवत आहे थोडासा हेवी नाश्ता. तर सर्वप्रथम आपण इथे खोबरं आणि कांदा असं लालसर भाजून घेतलं आहे आणि त्याची आपण आता पेस्ट करूया. त्याच्याबरोबर थोडेसे लसणाचे पाकळ्या टाकूया आणि हे आपण आता मिक्सरमध्ये लावून याची पेस्ट करून घेऊया. आणि इकडे एका कढईमध्ये आपण तेल टाकून त्याच्यात थोडेसे जिरे टाकलेत आणि जिरा असं लालसर झालं की आपण त्यात टाकतोय बारीक चिरलेला टोमॅटो आणि हे चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. आणि हे मटकी एक शिटी काढून घेतली आहे मी. आणि इकडे टोमॅटोमध्ये आपण तिखट टाकलं आहे आणि ठेवणीतला मसाला, काळा मसाला, लसूण मसाला, घाटी मसाला, कोणताही एक चमच मसाला तुम्ही वापरा इथे. आणि आता आपण ह्यात टाकतोय आपला वाटलेला मसाला, कांदा, लसूण आणि खोबऱ्याचं. हे टाकून आपण यात परतून घेतोय आणि यात टाकतोय थोडंसं पाणी आणि हे मिक्स करूया. बघा असं मस्त तेल सुटले कडेकडेने. आणि आता आपण ह्यात टाकतोय एक शिट्टी काढलेले मटकी आणि हे आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण ह्यात टाकतोय गरम पाणी. नेहमी मसाल्याच्या भाजींमध्ये आपण गरम पाणी वापरायचं, ह्यानी त्याची जी तरी असते ती खूप चांगली येते. आणि आता आपण इकडे चवीपुरतं मीठ टाकूया त्यात. आणि इथे आपण पोहे स्वच्छ धुवून भिजत ठेवलेत, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि ह्या कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि शेंगदाणे हे टाकून आपण शेंगदाणे लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आणि इकडे पोह्यांना मीठ लावलेलं आहे, मिक्स करूया. मस्त भिजलेत पोहे. आणि इथे आपण कांदा टाकतोय भरपूर. कांदाही परतून घेऊया. कांदा लाल नाही होऊन द्यायचे, थोडेसे असे मऊ झाले की झालं. आता आपण ह्यात टाकतोय हळद आणि भिजवलेले पोहे. मस्त हे सगळं खालीवर करूया चांगलं चांगलं वाफ येऊन द्यायची एक असं खालीवर केल्यावर हे पोहे आपले तयार आहेत. आणि इकडे तरी पण तयार आहे. तर हे आहेत तरी पोहे. आता सर्व करूया आपण. पोहे घेतोय एका प्लेटमध्ये आणि आपण त्यावर टाकतोय 2 चम्मच तरी आणि वरून टाकतोय शेव आणि कोथिंबीर. वाव, मस्त झालं एकदम. सुगंध येतोय मस्त मसाल्याचं. आता बघूया काय बोलतोय. वाव, एकदम आवडले त्याला. तुम्हालाही आवडेल, नक्की करून बघा.